बेळंकी गावासाठी मिळाले पाच लाखाचे बक्षीस, विमा प्रतिनिधी विनोद पाटील यांचे लाभले योगदान. पाहूया आमचे S T N Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. भारतीय आयुर्विमा कंपनीच्या विमा ग्राम योजनेतून बेळंकी गावासाठी पाच लाख रुपये बक्षीस मिळाले. सविस्तर माहिती अशी की एकाच गावात एकाच वर्षात एकाच व्यक्तीकडून शंभरपेक्षा जास्त विमा पॉलिसी उतरवणे व दहा लाखापेक्षा जास्त प्रीमियम भरलेल्या गावासाठी एक वर्षात एक लाख रुपये विमा कंपनीकडून बक्षीस देण्यात येते. अशी सलग पाच वर्षे विमा पॉलिसी उतरवून एकूण पाच लाख रुपये बक्षीस बेळंकी गावासाठी मिळाले आहे. बक्षिसाची रक्कम ग्रामपंचायत खात्यावर जमा होते. बेळंकी गावातील विमा प्रतिनिधी विनोद पाटील यांच्या योगदानातून हे बक्षीस बेळंकी गावासाठी मिळाले आहे. या योगदानाबद्दल विनोद पाटील यांचे बेळंकी ग्रामस्थांकडून कौतुक करण्यात येत आहे. नुकतेच विमा कंपनीचे वरिष्ठ शाखा प्रबंधक संदीप डांगळे व वरिष्ठ लिपिक दर्शन पानसरे यांनी बेळंकी गावाला भेट दिली व ज्या कामासाठी पैसे वापरले आहेत त्याची पाहणी केली. यावेळी त्यांच्या यावेळी त्यांच्यासोबत सरपंच, उपसरपंच, आजी माजी सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सर्व ग्रामस्थांचे कंपनीचे अधिकाऱ्याकडून कौतुक करण्यात आले. यावेळी बोलताना वरिष्ठ अधिकारी म्हणाले.
आणि उपस्थित ग्रामस्थ बंधू भगिनींनो, आज तुमच्याशी संवाद साधताना मला खरोखरच आनंद होत आहे, कारण दोन्ही पाटील बंधूंकडनं जेव्हा आम्ही चर्चा करत असतो तेव्हा त्यांच्या बोलण्यातून त्यांच्या गावाबद्दलचा अभिमान दिसत असतो. कारण हे जरी विम्याचं काम करत असले तरी ते फक्त एक व्यवसाय न करता त्याच्यातून माझ्या गावाला कसं मिळेल, काय फायदा होईल, ह्यांची कळकळ त्यांच्या शब्दातून आम्हाला जाणवते. त्यामुळे आम्ही त्यांना विचारतो की बाबा हे पैसे आले काय करणार आहे, कुठे करणार आहे वगैरे, तर त्यांच्या योजना तयारच असतात. म्हणजे ह्याच्यामधून त्यांचं गावावरचं जे प्रेम आहे ते पण दिसून येतं. आज तुमच्या सर्वांसमोर उपस्थित राहताना मला खरोखरच आनंद होत आहे आणि ह्या गावाने सलग पाच वर्ष हा बहुमान पटकावला, हा एक प्रकारचा विक्रमच आहे. कारण आमच्या सातारा डिव्हिजनमध्ये इतर अनेक जण विमाग्राम करतात, पण एक किंवा दोन वेळा सलग पाच वर्ष करणं हा विक्रम फक्त पाटील बंधूंनीच करून दाखवलेला आहे. त्याबद्दल त्यांचा अभिनंदन. आज सकाळी इथे आलो, शाळामध्ये आम्ही थोडा फेरफटका मारला. मला खरोखरच अभिमान वाटतो की अतिशय सुंदर प्रकारे, कारण मी शहरातून मुंबईत लहानसा मोठा झालोय, तिथेच वाढलोय, तिकडच्या शाळा वगैरे बघितल्यात, इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते तसं आहे, पण बेळंकीसारख्या भागामध्ये त्याच तोडीचं काम तुम्ही करून दाखवलं, याबद्दल तुमच्या सर्वांचं अभिवादन.
आणि इथे मला एक आठवण येते, डॉक्टर कार्वर म्हणून एक प्रसिद्ध शिक्षण तज्ज्ञ झालेले होते एकोणीसाव्या शतकात. त्यांनी जे प्रयोग केले त्याच्यावरची पुस्तकही उपलब्ध आहेत. त्यांनी जे प्रयोग केले होते आणि त्याची जी माहिती दिली, नवीन शिक्षण पद्धतीमध्ये इतर उपक्रम कसे जोडावेत आणि विकास कसा करावा, मला वाटत नाही की आपण सर्वांनी ते पुस्तकच वाचलं असेल, कारण त्यामध्ये जे प्रयोग सांगितलेले आहेत ते तुम्ही कदाचित पुस्तक न वाचताच करून दाखवलेलं आहे. इतर उप नुसतं शिक्षण देणं हाच शाळेचा हेतू नसून आपल्या विद्यार्थ्याला समाजाप्रती जागरूक करणं, त्यांच्या मनामध्ये आत्मनिर्भरतेची जाणीव करणं, सामाजिक भान जाणून देणं, हे सर्व कार्य यांनी केलेलं आहे. तुम्ही फुलवलेली बाग असेल, विद्यार्थ्यांसाठी इतर केलेल्या सोयी असेल, याच्या दूरदृष्टीचा विचार आढळून येतोय की नुसती माझी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.